आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय जिजाऊ, जय जय जिजाऊ.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याबाबत घडलेल्या दुर्दैवी घटनेबाबत आज मावळा जवान संघटनेच्या वतीनं वेल्हे राजगड पंचायत समिती येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर निषेध आंदोलन करण्यात आले. सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी मावळा जवान संघटनेचे गोरक्ष भुरुक, संतोष मोरे, मच्छिंद्र महाराज कुंभार, अण्णासाहेब वाल्हेकर, रामभाऊ राजिवडे, ज्ञानेश्वर वेगरे, रोहित नलावडे, विनोद दिघे, दत्तात्रय रेणुसे, समर्थ वाघमोडे, प्रकाश खोपडे, गणेश कोळपे, शिवाजी भोरेकर, शुभम सोनवणे, सर्वेश सुतार, देवगिरकर गुरुजी, विनोद गायकवाड, प्रदीप कांबळे, अमित चोर, विशाल पिलावरे आदी उपस्थित होते. maharashtranewsmarathi, Rajgad.